नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला अखेर कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला अखेर कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला अखेर कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला अखेर कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं घेऊयात उत्तर की असा कोणता तो बाजारभाव आहे सध्या की ज्या भावावर सोयाबीन विकलं तर आपला होऊ शकतो फायदा.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी 4000 ते 4200च्या दरम्यान कधी कधी ही 4300 पर्यंत पोहोचते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पैशाची आवश्यकता आहे. आतापर्यंत कळ सोसली, पण इथून पुढे सोसवत नाही, कारण कुणाला ट्रॅक्टरचा हप्ता आहे, कुणाला इन्शुरन्सचा हप्ता आहे, कुणाच्या घरी लग्न आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पैशाची आवश्यकता आहे. ही पैशाची गरज भागवण्यासाठी आता आपल्याला 100-200 कमी का जास्त हा विषय नाही आहे. तर लक्षात घ्या, 31 डिसेंबरपर्यंतचा विचार केला तर सोयाबीनच्या भावात काय फार बदल संभवत नाही. भाव पातळी जिथल्या तिथं राहणार आहे, म्हणजे भाव 4000 ते 4300 दरम्यान राहणार आहे. म्हणून लक्षात घ्या, पैशाची आर्थिक गरज पाहून तुम्ही 4200 4300च्या भावावरती जर या ठिकाणी सोयाबीनची विक्री टप्प्याटप्प्याने केली तर फायदा होईल. पण मला वाटतंय तुम्हाला एक महिन्यापर्यंत 4500च्या भावासाठी वाट बघावं लागेल. 5000ची शक्यता तर सध्या संपल्यात जमा आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण सरकार पण सोयाबीनची खरेदी काही स्पीडनं करत नाही, त्यामुळे सोयाबीनचं चित्र काही तेवढंसं चांगलं वाटत नाही. त्यामुळे सोयाबीनची विक्री कोणत्या भावावर करावी या प्रश्नाचं उत्तर 4200 4300च्या भावावर 25% सोयाबीन विक्री करून प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने सोयाबीन विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.